उपवासाच्या दिवशी काहीतरी खुसखुशीत, चटकदार, चविष्ट हवं असतं ना, तर आज आपण बनवणार आहोत चटकदार, कुरकुरीत आणि फटाफट होणारा उपवास चिवडा. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज एक आपण उपवासाची नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे चटकदार असा उपवासाचा चिवडा. एकदा बनवून ठेवला की हप्ताभर खाऊ शकता तुम्ही. अतिशय रुचकर आणि टेस्टी आहे. दिसतोय किती छान ना, दिसतोय छान, त्याच्यापेक्षा खायलाही खूप अप्रतिम आहे. चला तर मग फार वेळ वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला लागणाऱ्या साहित्यामध्ये आपण काय काय घेतले हे प्रथम पाहूयात. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, इथे आपण कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी. हे खूप छान लागतात या चिवड्यामध्ये. एक थोडंसं सुकं खोबरं बारीक कट करून कढीपत्त्याची एक डेंटेल, सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत लाल, आणि तीन टीस्पून पिठी साखर घेतलेली आहे. तुमच्याकडे तुम्हाला जर लाल मिरचीऐवजी हिरवी मिरची हवी असेल तर तीही घेऊ शकता, आणि कढीपत्ता उपवासाला खात नसाल तर तो नाही घेतला तरीही चालेल. इथे मी मोठा एक बाउल भरून नायलॉनचे जे साबुदाणे भेटतात, मोठे असतात हे या आकाराचे, ज्या पद्धतीने दाखवते तसे ते घेतलेले आहेत. इथं मी बटाट्याचा उन्हाळ्यामध्ये किस करून चांगला तो स्वच्छ धुवून शिजवून सुकवून घेतलेला आहे, वर्षभर टिकवू शकतो असा. ते कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. लोखंडी कढईत इतकं तेल ठेवायचं की आपण जे नायलॉन शाबू याच्यामध्ये घालणार आहोत ते छान भाजले गेले पाहिजेत. नायलॉन शाबू जर कच्चे राहिले तर कडकडीत होतात आणि खाताना तो कुरकुरीत लागत नाहीत, खूप चावावे लागतात ते. आता आपण थोडंसं तेल गरम झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी नायलॉन शाबू घातले होते. मी दाखवते यासाठी की जेणेकरून तुम्हाला समज समजेल की अतिशय कडकडीत असं तेल नायलॉन शाबू भाजण्यासाठी लागतं. हे तेल इतकं कडलेलं आहे तरीसुद्धा त्यात लवकर असे तळले जात नाही आहेत, म्हणजे या कन्सिस्टन्सीचं आपल्याला तेल नको आहे. आपल्याला असं चांगलं कडकडीत गरम झालेलं तेल हवं, जेणेकरून अगदी व्यवस्थित पटकन लाह्या फुगल्या जातील आणि त्या छान भाजल्या जातील. जर लाह्या व्यवस्थित भाजल्या गेल्या नाही तर आपली आपला चिवडा एवढा सु छान चविष्ट होत नाही. थोडंसं टाकून दाखवलं मी त्यासाठी, अशा व्यवस्थित भाजल्या गेलेल्या नाही आहेत. आता तेल आपलं कडकडीत गरम झाले, बघा कशा पटापट आता लाह्या मस्त अशा फुगून वरती येत आहेत, अगदी छान होतात या पद्धतीने. पण लगेचच काढायची घाई करायची नाही, एक दोन मिनटं थांबून मस्त अशा ह्या लाह्या कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. जास्त वेळापर्यंत नाही लागत, पण एक पाच ते सहा मिनटं तर आपसुकच लागतात, कारण की त्या लाह्या भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो. जर पेशन्सने व्यवस्थित भाजून घेतल्या तरच त्या अगदी आतपर्यंत व्यवस्थित भाजल्या जातात. जर व्यवस्थित नाही भाजल्या तर मग त्या कच्च्या राहतात आणि खाताना कडकड लागतात, त्या खाल्ल्या जात नाहीत व्यवस्थित. त्यामुळे व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवते तसेच एकसारख्या हलवत हलवत तीन ते चार मिनटं एक घाण्याला लावायचं, आणि जर तुम्ही कमी प्रमाणात घातल्या असतील तर दोनच मिनटात काढल्या तरीही चालतील. फक्त लाह्या अशा चांगल्या फुगल्या गेल्या पाहिजेत.
ही ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने अशा उडल्या जातात त्या. थोड्या झारीने जपून काम करायचं, कारण या लाह्या खूप उडल्या जातात, अंगावरती येतील, त्यामुळे असं एकसारखं व्यवस्थित हलवायचं. अशा मस्त भाजल्या गेल्या पाहिजेत, अगदी दुप्पट झाल्या पाहिजेत, त्या आहेत त्यापेक्षा दुप्पट झाल्या की काढून घ्यायच्या. अजून एक बॅच तेलामध्ये घालून दाखवते मी तुम्हाला, अगदी मस्त अशी या पद्धतीने, जशी पहिली बॅच दाखवली तसंच आहे हे. हे बबल्स येतात, हे बबल्स कमी व्हायला लागले की समजायचं आपल्या लाह्या व्यवस्थित भाजायला लागलेल्या आहेत. बबल्स कमी व्हायची थोडं वाट पाहायची आणि मग हलवत हलवत मस्त अशा भाजून घ्यायच्या. पहिली टिप्स ही होती, पॅनवरचे बबल्स कमी झाले की आपण आलटी पलटी करून घ्यायच्या आणि दोन मिनिटापर्यंत तिथून पुढे भाजून घ्यायच्या. हीच पहिली टिप्स होती. आणि चांगल्या टम्म अशा मस्त फुगून वरती आल्या ह्या की काढून घ्यायच्या. अगदी सोपं आहे, फक्त जे सांगते ते व्यवस्थित केलं तर अगदी कुरकुरीत आणि मस्त चिवडा बनवाल तुम्ही. या उपवासात नक्की ट्राय करून पहा, तुमच्या घरच्यांना माझ्या घरच्यांसारखा फार आवडेल. उपवास असणारा माणूस खुश होऊन जाईल. आणि जर तुम्ही ती मीठ खात नसाल उपवासात तर मीठ स्किप करून ह्या लाह्यांना काही मीठ घातलेलं नसतं, ह्या भाजून घ्यायच्या आणि वरून आपण जी पिठी साखर घेतलेली आहे ती बुरबुरली आणि खाल्ल्या तरीही अतिशय सुंदर लागतात. दुसरी बॅच ही घालून घेतली, तिसरी या पद्धतीनेच भाजून घेणार आहे. आणि शाबूच्या लाह्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण जो किस घेतला होता, जो मी सांगितला मगाशी की उन्हाळ्यात आपण बटाटे किसून चांगले सुकवून भरून ठेवतो, अगदी वर्षभर स्टोअर होतात ते आणि असं लागेल तेव्हा तळून घ्यायचे. अगदी बाहेरच्यापेक्षा सुंदर असा चिवडा, या दोघांचा मेळ खूप छान आहे. या चिव किस जो बनवला आहे त्याची रेसिपी ही या उन्हाळ्यात तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेन. आईकडे गेल्यानंतर माझी आई ह्या या रेसिपी बनवते, तर मी तिच्याकडून नक्कीच घेऊन तुम्हाला शेअर करेन. अगदी सुंदर असा किस होतो हा. तर पहिल्या पहिली बॅच मी किसची तळून घेतली आणि आता दुसरी बॅ बॅच ही मी तळून घेते. किती छान सुंदर असा मस्त फुगून वरती येतोय हा किस, पाहू शकता. अगदी मोठ्या दादाच्या किसणीने बटाटे किसायचे आणि थोडेसे शिजवायचे, शिजवून सुकत घालायचे. अगदी सुंदर असा हा किस होतो. बटाट्याचे वेपर्स, किस उन्हाळ्यात या रेसिपी सगळ्या मी तुमच्याशी शेअर करेन. दोन बॅचमध्ये किस तुम्हाला दळ तळून दाखवलेला आहे. चला यालाही काढून घेऊयात. दोन्हीही गोष्टी अगदी मस्त अशा तळून झालेल्या आहेत. आता आपण बाकीची सामग्री कशी कशी वापरायची आहे तेही पाहूयात. तर आता ह्या दोन्ही गोष्टी तळून घेतल्यानंतर कढईमध्ये जे तेल उरलेलं आहे त्याच्यामध्येच खोबरं घालून घ्यायचं आहे आणि चांगलं कुरकुरीत लालसर होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं, जेणेकरून चिवडा खाताना तेही खोबरंही खूप कुरकुरीत लागेल आणि खातील सगळेजण. कधी कधी काय होतं ना, चिवड्यातलं खोबरं कुणी खायला मागत नाही, परंतु असं जर आपण करून फ्राय एकदम कुरकुरीत केलं ना तर छोटी मुलंही खूप छान खातील. चला तर मग आता अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असं खोबरं तळून घेऊयात. ए जास्त भांडी भिजवाय भरवायचीही गरज नाही आहे. एकाच कढईमध्ये हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं. वरून पिठी साखर आणि मीठ घालायचं. अगदी रुचकर असा चिवडा हा रेडी होतो. चला खोबरंही चांगलं लालसर झालेलं आहे, काढून घेऊयात. खोबरं काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये, म्हणजे प्लेट म्हणजे म्हणजे मी घा लाह्या आणि ते काढलं होतं त्याच्यावरतीच काढून घेणार आहे खोबरंही. खोबरं काढून घेतल्यानंतर शेंगदाणेही बरं का यातच घालायचे आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले की चिवडा संपेपर्यंत खावासा वाटतो या शेंगदाण्यांमुळे. अगदी कुरकुरीत आणि छान पोह्याला जसे भाजतो ना अगदी पेशन्स ठेवून तसे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे, जसं व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे. अगदी छान आलटीपलटी करत, गरम तेल आहे त्यामुळे पटकन भाजले जातात. थोडेसे पेशन्स ठेवून मीडियम गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्याच्यातून असे खुसखुशीत असा आवाज आला पाहिजे, याच्यावरून समजायचं की आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. शेंगदाणे कसे भाजायचे याचीही मी टिप्स इथं दिलेली आहे तुम्हाला. या पद्धतीने नक्की भाजून पहा. शेंगदाण्यांमधून खळखळ असा आवाज येऊ लागला की काढून घ्यायचे. आता शेंगदाणे काढून घेतले, यामध्येच मिरची आणि कढीपत्ता गॅस बंद करून घातलेला आहे. खूप तेल गरम होतं त्यामुळे तो पटकन भाजला गेला. असं चाळणीत सगळं काढून घेतलेलं आहे मी, जसं व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे. पाहू शकता किती खुसखुशीत आणि छान असं भाजलं गेलेलं आहे. अगदी मस्त प्रत्येक घटक अगदी सुंदर असा भाजून घेतलेला आहे. याच पद्धतीने भाजून घ्यायचा. अगदी आठवडाभराच्या वरतीही जरी चिवडा राहिला तरी असाच खुसखुशीत राहतो, अगदी नरम अजिबात होत नाही, अगदी कुरकुरीत असा. चला आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मीठ आणि पिठी साखर लावता येईल. मी या ठिकाणी आता मोठं एक घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही परातीचाही किंवा मोठ्या ताटाचाही उपयोग करू शकता. आता मी याच्यावरून तीन टीस्पून इतकी मी पिठी साखर घालून घेणार आहे. अगदी बरोबर होते ही, अग कमीही पडत नाही आणि जास्तही होत नाही, बरोबर मापाची होते. घरचीच साखर आहे ही, मी मिक्सरला फिरवून बारीक पिठी साखर तिची करून घेतलेली आहे आणि अशी वरून घालायची. ही घातल्यानंतर मीठ घालून घ्यायचं. तुमच्याकडे सेंदा नमक खात असतील तर ते घातलं तरीही चालेल, आणि जर सेंदा नमक नसतील खात, साधं नमक आमच्यासारखंच खात असतील तर टाटा नमक घालायचं. मी टाटा नमक जे बारीक आपल्याकडे येतं सफेद तेच घातलेलं आहे. उपवासाचं जर तुम्हाला मीठ घालत असतील तर ते घालू शकता, तसं काही नाही. आणि कढीपत्ता जर तुमच्याकडे खात नसतील तर स्किप केला तरीही चालेल. आता या ताटावरती घेऊन सगळं मीठ आणि पिठी साखर आता वरून हे पिठी साखर आणि मीठ घातलेलं आहे. आता मोठ्या एका भांड्यामध्ये हे सगळं घ्यायचं आणि जसं व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे वर खाली करून घ्यायचं. अगदी व्यवस्थित लागलं जातं. अतिशय कमी तेल पिणारा चिवडा रेडी होतो. फक्त तेल चांगलं कडकडीत गरम करून लाह्या भाजून घ्यायच्या आहेत. आता एकसारखा करून घ्यायचा सगळा चिवडा, असं दाखवते त्याप्रमाणे खालीवर असं व्यवस्थित करून घ्यायचं. व्हिडिओ स्लो मोशनमध्ये करून मी तुम्हाला दाखवत आहे, त्या पद्धतीने तुम्ही करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा चिवडाही माझ्या चिवड्यासारखा अगदी कुरकुरीत आणि टेस्टी होईल. सगळीकडे मीठ आणि पिठी साखर व्यवस्थित लागली जाईल आणि टेस्ट अप्रतिम येईल. या पद्धतीने चिवडा एकदा नक्की करून पहा आणि हवाबंद डब्यात, स्टीलचा असो किंवा काचेचा, कोणत्याही डब्यात हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. अगदी दहा दिवसापर्यंत आरामात खाऊ शकता तुम्ही. इतका चविष्ट आणि स्वादिष्ट हा चिवडा होतो. नक्की करून पहा.
जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि तुम्हाला उपवासात काय खायला आवडतं हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मराठी नवनवीन रेसिपी, टेस्टी अशा रुचकर अशा रेसिपी रोजच्या रोज चॅनलवरती पाहत राहा आणि रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ब बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.